भारत सरकारच्या वतीने सय्यद अली मुर्तझा हे सेक्रेटरी आहेत, Ministry of Water Resource, Pakistan, Islamabad. यांना असणारं पत्र जे लिहिलेलं आहे ते पत्र आपले भारताचे जे सेक्रेटरी आहेत देबाशिष मुखर्जी यांनी लिहिलेलं पत्र आहे आणि हे पत्र 24 एप्रिल 2025 ला लिहिलेलं पत्र आहे. मी आपल्या सगळ्यांशी हे पत्र शेअर करतो, पण त्याच्यामध्ये पाचवा मुद्दा जो त्या ठिकाणी मांडलाय तो सगळ्यात महत्वाचा आहे. आणि सरकार जे म्हणतंय की आम्ही पाकिस्तानचं पाणी बंद केलेलं आहे, हे पूर्णपणे खोटं बोलतंय अशी असणारी या पत्रावरनं तरी त्या ठिकाणी दिसते. पाचवा मुद्दा, The Government of India has hereby decided that the Indus Water Treaty 1960 will be held in abeyance with immediate effect. पुढे त्याच्या अगोदरचे चार पॅराग्राफ आहेत. त्या चार पॅराग्राफमध्ये कुठेही उल्लेख नाही की आम्ही तुमचं पाणी बंद केलेलं आहे, धरणातलं पाणी आम्ही सोडणार नाही किंवा नदीतलं पाणी आम्ही तुम्हाला सोडणार नाही, याचा कुठेही उल्लेख नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या वतीने, मोदी सरकारच्या वतीने की आम्ही असणारा इंडस करार रद्द केला असं जे म्हटलेलं आहे, त्यांनी रद्द केलेला नाही, तर त्यांनी अबेयन्समध्ये ठेवलेला आहे. म्हणजे कायद्याच्या भाषेमध्ये म्हणायचं झालं म्हणजे नरोबा कंजोबा. कायद्याच्या भाषेमध्ये स्टेटस को आपण जे म्हणतो, हे स्टेटस को माझ्या भाषेमध्ये नरोबा कुंजोबा, तुला जे काढायचं असेल ते काढ, मला जे काढायचं असेल ते काढ, अशा रीतीचं असणारं हे पत्र आहे. मी हे पत्र आपल्या सगळ्यांशी असताना शेअर करतो. विनंती आहे की जनतेला हे पत्र आपण असणाऱ्या आपल्या चॅनलवरनं जर दाखवलं, युट्यूबवरनं दाखवलं, तर केंद्र शासन हे कुठल्या तऱ्हेच्या कारवाया करतायत हे आपल्याला लोकांना लक्षात येईल आणि लोक या सरकारवरती प्रेशर घालायला सुरुवात करतील असं मी त्या ठिकाणी मानतोय. तेव्हा हा एक गंभीर मुद्दा आहे आणि या गंभीर मुद्द्याकडे असताना शासनाने नेहमीसारखं डोळे झाक करू नये एवढीच आमची फक्त विनंती आहे.
हल्ल्याच्या घटनेनंतर कुठेतरी भारतीय जनतेची अपेक्षा होती की पाकिस्तानवरती कारवाई केली जावी. त्यानुसार हे जे निर्णय घेतले गेले की पाणी बंद केलं, व्यापार बंद केला, हे फक्त दिशाभूल केली गेली.
ही फक्त दिशाभूल करण्यात आलेली आहे. त्याच्यातलं एकच खरं आहे की जे पाकिस्तानी नागरिक आहेत त्या पाकिस्तानी नागरिकांना असणारं भारताच्या बाहेर घालवतात आहेत, ही वस्तुस्थिती आहे, मी ती नाकारत नाही. हा खेळ करण्याचं मी अजून मी म्हणणार नाही, पण हे लेटेस्ट पत्र आहे, 24 तारखेचं पत्र आहे. याच्या नंतरची काही कारवाई जर त्यांनी केली असेल तर ती कारवाई त्यांनी लोकांपुढे आणावी.
मात्र अशा पद्धतीने एखादा करार सरकार रद्द करू शकतं का? कारण 1960 सालापासून असलेला तो करार अनेकदा युद्ध झाले तरी रद्द झाला नव्हता. आज
दुर्दैवाने मी असं म्हणेन की करारनामा एका अर्थाने तुम्हाला रद्द करता येत नाही, त्याची किंमत तुम्हाला मोजावी लागेल. पण मी असं म्हणतो, भाडमध्ये गेलं, रद्द केला केला रद्द, पण त्याचे फॉलोअप ऍक्शन घ्या ना. ते फॉलोअप ऍक्शन नाहीये. जे काही आलेलं आहे की आम्ही नद्यांचं पात्र वाढवणार, त्याच्यातली माती उपसणार, अजिबात ते चालणार नाही, अजिबात होणार नाहीये. कारण का ते करायला तुम्हाला 20 वर्ष लागतील. किंवा दुर्फे करण्यापेक्षा तुम्ही ठोस कारवाई काही करणार आहात याची असणारी चर्चा करू नका, माहिती करू नका, पण हे तर आश्वासित करा की आम्ही काहीतरी करू.
पाकिस्तानकडून जे स्टेटमेंट येत आहेत, पंतप्रधान असतील किंवा इतर संघटनेचे जे लोक आहेत, की एकतर आमच्या या नदीमध्ये पाणी वाहील किंवा मग त्यांच्या रक्ताची पाठ वाहतील, कुठेतरी हे जे चिथावणी वक्तव्य केली जात आहे त्याला उत्तर
त्यांना एका गोष्टीची जाणीव आहे की हे पाणी थांबू शकत नाही. याचं कारण असं आहे की तुम्हाला ते थांबवण्यासाठी व्यवस्था आहे का, किंवा याच पावसाळ्याच्या अगोदर तुम्ही ती व्यवस्था करू शकता का, तर नाही. त्याच्यामुळे ते तुम्हाला उचकवतात आहेत आणि त्यांच्या जनतेला सांगते काळजी करू नका, पाणी तुमचं यायचं ते येईल.
ज्या पद्धतीने हा जो हल्ला झाला, कुठेतरी धर्म विचारून लोकांना मारलं गेलं, कसं बघता या हल्ल्याकडे आणि त्या मानसिकतेकडे?
आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की त्याच्या अगोदरचं जे पाकिस्तानचे जे आर्मी चीफ आहे त्यांचं भाषण हे महत्वाचं आहे. त्यांनी पुन्हा टू नेशन थिअरी ही मांडली. इंटेलिजन्स सतर्क झालं, इंटेलिजन्सनी माहितीही गॅदर केली, सरकारला दिली आणि सरकारला विचारलं काय केलं पाहिजे. सरकार पुन्हा झोपून राहिलं, इन्स्ट्रक्शनच दिल्या नाही. आता ते तरी काय करणार? त्याच्यामुळे इंटेलिजन्स नव्हती असं नाही. आज असणारं मिलिटरी पूर्णपणे तयार, इस पार या उस पार. पण पॉलिटिकल लिडरशिप जी आहे या पॉलिटिकल लिडरशिपकडे will नाही. त्याच्यामुळे या पॉलिटिकल लिडरशिपकडे will यावं, त्यांचे मनोबल वाढावा म्हणून असणारा 2 मेला हुतात्मा स्मारक मुंबई जे आहे तिथे आम्ही असणारा प्लेकार्ड घेऊन बसणार आहोत आणि तुम्ही सरकारने कारवाई करावी हीच आमची फक्त मागणी राहणार.
सरकार अपयशी ठरते, फेल्युअर वाटतंय का?
मी असं म्हणतो की तुम्हाला असणारा तुमच्याकडे रेफ्युजीचं धोरण आहे का? दुर्दैव मी असं म्हणेन की काँग्रेसचं सरकार असेल किंवा इथला भारतीय जनता पक्षाचं सरकार असेल, यांना साधं रेफ्युजीचं धोरण आखता आलेलं नाही अशी परिस्थिती आहे. तुम्ही एकदा रेफ्युजीचं धोरण आखलं की मग यंत्रणेला कारवाई करायला मोकळी मिळते. आज कुठली कारवाई करणार तुम्ही? जो बांगलादेशी आपण म्हणतोय तो 71 साली आलेला आहे, त्याला आपण इन्व्हाइट म्हणजे शरणार्थी आपण दिला. आता ते नुसतं बंगालमध्ये शरणार्थी आपण दिलं नाही तर वेगवेगळ्या राज्यांमध्ये दिलं. वॉर संपल्यानंतर त्याला जे आपण रिपार्टिएट करायला पाहिजे होतं ते आपण केलं नाही, तो राहिला इथे. आता तो तुमचा रेफ्युजी आहे की 3 पिढ्यानंतर तो तुमचा सिटीजन आहे याचंच तुमचं धोरण नाहीये.
काश्मीरमधला 370 कलम हटवल्यानंतर कुठेतरी.